बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. आरोपी श्रीमती शुभांगी बनसोडे, महिला बालकल्याण प्रकल्प अधिकारी, पंचायत समिती साक्री अंतर्गत एकात्मिक बाल विकास प्रकल्प कार्यालय पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांनी तक्रारदार यांच्याकडे प्रवास भत्ता बिलाच्या दहा टक्के प्रमाणे चोपन्न हजार रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम स्वतः स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार या पंचायत समिती साक्री अंतर्गत महिला बालकल्याण केंद्र पिंपळनेर येथे पर्यवेक्षिका या पदावर कार्यरत आहेत. तक्रारदार व त्यांचे इतर सहा कार्यालयीन सहकारी असे सर्वांचे नऊ लाख सदोतीस हजार पाचशे तेहतीस रुपये एकत्रित प्रवास भत्त्याचे बिल मंजूर होऊन प्रत्येकाच्या बँक खात्यात जमा झाले होते. त्यानंतर श्रीमती शुभांगी बनसोडे यांनी तक्रारदार व त्यांचे सहकारी कर्मचारी यांना त्यांच्या कक्षात बोलावून घेऊन प्रवास भत्ता मंजूर झालेल्या कर्मचाऱ्यांचा प्रवास भत्ता काढून दिल्याच्या मोबदल्यात प्रत्येकाकडून दहा टक्के प्रमाणे एकूण त्र्याण्णव हजार रुपये जमा करून आणून देण्यास सांगून पैसे दिले नाही तर पुढील प्रवास भत्त्याची बिले काढून देणार नाही असे सांगितल्याने तक्रारदार यांनी दिनांक सहा पाच दोन हजार चोवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे कार्यालयाकडे तक्रार दिली होती. तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीचे अनुषंगाने दिनांक सहा पाच दोन हजार चोवीस रोजी पडताळणी केली असता श्रीमती शुभांगी बनसोडे यांनी पंचासमक्ष तक्रारदार यांच्याकडे सर्व कर्मचाऱ्यांच्या प्रवास भत्ता बिलाचे दहा टक्के प्रमाणे त्र्याण्णव हजार सातशे त्रेपन्न रुपये लाचेची मागणी केली होती. तक्रारदार यांनी प्रवास भत्ता जमा झालेल्या काही कर्मचाऱ्यांकडून त्यांच्या जमा झालेल्या प्रवास भत्त्याच्या बिलाप्रमाणे दहा टक्के अशी चोपन्न हजार रुपये रक्कम जमा करून सदर लाचेची रक्कम दिनांक सात पाच दोन हजार चोवीस रोजी पिंपळनेर महिला बाल कल्याण केंद्र कार्यालयातील आरोपी शुभांगी बनसोडे यांना त्यांच्या कक्षात पंचासमक्ष स्वतः स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे पोलीस उपअधीक्षक श्री अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, पोलीस निरीक्षक हेमंत बेंडाळे, पथकातील राजन कदम, मुकेश अहिरे, प्रशांत बागुल, प्रवीण मोरे, रामदास बारेला, प्रवीण पाटील, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांनी केली आहे. सदर कारवाईस नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री माधव रेड्डी व वाचक पोलीस अधीक्षक श्री नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शन लाभले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.